आधुनिकतेच्या काळात जगताना काही गोष्टी अशा असतात ज्या रहस्यांनी भरलेल्या असतात, परंतु काळाच्या ओघात त्या मात्र दुर्लक्षित राहतात. जगात आजही पावलोपावली अशी रहस्य दडलेली आहेत ज्यांचा शोध अजूनही लागलेला नाही. परंतु सगळ्यात खेदाची बाब म्हणजे आजपर्यंत आपण त्याचं रहस्य उलगडू शकलो नाही हीच आहे. नमस्कार मंडळी, मी राहुल वागुलकर सोनेरी किस्सामध्ये आपले पुनश्च स्वागत करतो. आज आपण जाणून घेणार आहोत जगातील अशीच काही रहस्यमयी गोष्टी ज्यांचा शोध आजही माणसाला भुरळ पाडते. नंबर एक, स्केलेटन कोस्ट. आफ्रिकेमधील नामिबिया देशातील स्केलेटन कोस्ट हे ठिकाण आजही रहस्यांनी भरलेलं आहे. हे ठिकाण आजही तेवढं सुन्न आणि विनाशाचं कारण भरलेलं आहे. स्केलेटन कोस्ट अर्थातच मानवी हड्ड्यांचं तट. या ठिकाणी आजूबाजूला पसरलेला दूरवरपर्यंत समुद्र आणि रेतांचे मोठमोठ्याचे ढिगार लागलेले आहे. म्हणतात या ठिकाणी आजपर्यंत जेवढे सुद्धा जहाज आले ते पुढचा प्रवास कधीच गाठू शकले नाही. ते जहाज इथे आले आणि इथेच संपून गेले. परंतु त्या जहाजांचं पुढे काय झालं आणि त्यात असणाऱ्या माणसांचं काय झालं यांचा शोध आजपर्यंत कुठे लागू शकला नाही. आजही जेव्हा आपण या ठिकाणी जातो तर आपल्याला नुसतं जुने लोखंडाचे अवशेष आणि जहाजांचे अवशेष आणि नुसते मानवी जीवांचे अवशेष आणि हड्ड्यांचे अवशेष बघावयास मिळतात. परंतु त्या मनुष्यांचं पुढे काय झालं हे मात्र आजतागायत आपल्याला कधीच कुणाला कळलेलं नाही. कावा इजेन इंडोनेशियामध्ये स्थित आहे ज्वालामुखीचे एक असे ठिकाण जे आजही रहस्य बनलेले आहे. जवळपास एक किलोमीटर पसरलेल्या या सरोवरामध्ये एक झरा आहे आणि त्या झऱ्याचे पाणी जे आहे ते हिरवे निळे आहे. त्या झऱ्यामधून सतत एक वाफ वाहत राहते आणि वाफही अशी की जणू त्यामध्ये जर मनुष्य गेला तर तो परत पुन्हा दिसणारच नाही. परंतु खरं रहस्य म्हणजे या झऱ्यामधून जेव्हा वाफ निघते आणि जेव्हा यातील सल्फर वायू वायू हवेमध्ये मिसळतो तेव्हा एक निळी आग राहते. ती निळी आग आपल्याला दिवसा जरी भयानक वाटत नसली तर परंतु रात्री मात्र ती खूपच एक भयानक वाटते. जणू काही दुसऱ्या जगाचा रस्ता आपल्यामधून त्यामधून आपल्याला दिसत आहे अशी वाटते. अधूनमधून दिसणारे भयानक चेहरे मात्र आपल्याला भयभीत करून सोडतात. परंतु हे असं का होते आणि ते सल्फर गॅस हवेत मिसळल्यानंतर एक निळ्या प्रकारची जी आग लागते त्या आगीचं रहस्य काय हे आजपर्यंत कुठलाही वैज्ञानिक खऱ्या खऱ्या पद्धतीने सांगू शकले नाही. तीन, माउंट किलोमीटर. इंडोनेशियामध्ये स्थित माउंट किलोमीटर हे ठिकाण सुद्धा रहस्यांनी भरभरून भरलेलं आहे. त्या ठिकाणी एक पर्वत आहे आणि त्या पर्वतावर एक नव्हे, दोन नव्हे तर तीन झरे आहेत. परंतु त्या तिन्ही आजूबाजूला असणाऱ्या झऱ्यांचे जे पाणी आहे ते वेगवेगळ्या रंगाचे आहे. कुणाचं काळं पाणी आहे, कुणाचं हिरवं पाणी आहे, कुणाचं निळं पाणी आहे. परंतु काय वेगळं असणारा रंग एवढंच या ठिकाणचं वैशिष्ट्य आहे काय? नाही. तर या असणाऱ्या झऱ्यांचा रंग केव्हा बदलून जाईल हे मात्र कधीच सांगता येत नाही. कधी या झऱ्यांचा पाण्याचा रंग निळा होतो, कधी गुलाबी होतो, कधी हिरवा होतो, तर कधी निळा होतो.
शास्त्रज्ञांनी सुद्धा खूप या ठिकाणचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना जे खरं खरं जे कारण आहे ते मात्र कधीच आजपर्यंत ते शोध लावू शकले नाही. स्थानिकानुसार त्यांनी या तीन झऱ्यांचे एक वेगळे नाव ठेवले आहे. पहिल्या झरामध्ये त्यांच्यानुसार प्रौढ व्यक्तींच्या आत्मा राहतात, दुसऱ्या झरामध्ये युवक व्यक्तींच्या आत्मा राहतात, तर तिसऱ्या झऱ्यामध्ये बालकांच्या आत्मा राहतात. शास्त्रज्ञांनी मात्र हा दावा फेटाळलेला आहे. शास्त्रज्ञांनुसार त्या ठिकाणी असलेल्या खनिजांमुळे या झऱ्यांचे रंग जे आहे ते नेहमी निरंतर असे बदलत राहतात. ते तिन्ही जरी आजूबाजूला असून सुद्धा असे वेगवेगळे रंग का बदलतात हे मात्र वैज्ञानिक आजपर्यंत स्पष्ट करू शकलेले नाहीये. तर ही होती जगातील काही रहस्यमय ठिकाणांपैकी ठिकाणे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा Soneri Kissa.